शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये गव्हाचे सर्वात जास्त उत्पन्न देणारे वाण कोणते आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, पहिला जो वाण आपण बघणार आहोत तो म्हणजे श्रीराम सुपर एकशे अकरा हा वाण. या वाणाची वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर सर्वात जास्त उत्पन्न देणारा हा वाण आहे, लवकर येणारा हा वाण आहे आणि पेरणीला उशीर जरी झाला तरी हा वाण चांगले उत्पन्न आपल्याला या ठिकाणी देतो. मागच्या वर्षी भरपूर शेतकऱ्यांनी या वाणाची निवड केली होती. जबरदस्त उत्पन्न या वाणातून मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी घेतले आहे. याची उंबी पक्व होण्यास जर कालावधी जर आपण पाहिला तर याची उंबी पक्व होण्यास जवळपास ऐंशी दिवसात याची उंबी आपल्याला या ठिकाणी पक्व होताना आपल्याला दिसते. मित्रांनो, यंदा तुम्ही या वाणाची निवड करू शकता. त्यानंतर मित्रांनो पुढचा जो वाण आहे तो म्हणजे महिकोचा मुकुट हा वाण. हा वाण हायब्रिड वाण आहे, त्यामुळे याचे उत्पन्न हे जास्त असणार आहे. याच्या दाण्याचा आकार जाड आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे याची चपातीही चवदार व मुलायम आहे. जर तुम्हाला घरी खाण्यासाठी जर वाण निवडायचा असेल तर तुम्ही या महिकोचा मुकुट या वाणाची निवड करू शकता. एकशे दहा ते एकशे वीस दिवसात येणारा हा वाण आहे, तुम्ही याची निवड करू शकता. त्यानंतर मित्रांनो पुढचा जो वाण आहे तो म्हणजे श्रीराम सुपर तीनशे तीन हा वाण. हा वाण देखील सर्वात जास्त उत्पन्न देणारा वाण आहे. हा वाण मध्य प्रदेश या राज्यात सर्वात जास्त घेतला जाणारा वाण आहे आणि उत्पन्न हा सर्वात जास्त उत्पन्न देणारा हा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला घरी खाण्यासाठी वाण करायचा असेल तर तुम्ही मुकुट किंवा श्रीराम सुपर एकशे अकराची निवड या ठिकाणी करू शकता. पण जर तुम्हाला उत्पन्नासाठी वाण घ्यायचा असेल किंवा विकण्यासाठी जर तुम्हाला वाण करायचा असेल तर मित्रांनो तुम्ही या वाणाची निवड या ठिकाणी करू शकता. मित्रांनो त्यानंतर पुढचा जो वाण आहे तो म्हणजे सीडचा दोन हजार पाच हा वाण. या वाणाची वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर हा वाण तांबेरा या रोगावर प्रतिकारक्षम क्षमता असलेला हा वाण आहे. अधिक जोमदार फुटवे आणि आकर्षक ओंब्या असलेला हा वाण आहे. याच्या झाडाची उंची मध्यम मध्यम आहे, जास्त उंचही नाही आणि जास्त बुटकीही नाही. जबरदस्त उत्पन्न देणारा हा वाण आहे. खाण्यासाठी योग्य आणि रुचकर असा हा वाण आहे. याचे दाणे हे सोनेरी आणि ठोस दाणे असलेला हा वाण आहे. याची देखील तुम्ही निवड करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचा जो वाण आहे तो म्हणजे अजित एकशे दोन हा वाण. हा वाण खाण्यासाठी योग्य असा वाण आहे. कमी पाण्यामध्ये येणारा हा वाण आहे. तांबेरा रोगस प्रतिकारक्षम असा हा वाण आहे. हा वाण शंभर ते एकशे दहा दिवसात येणारा हा वाण आहे आणि याची चपाती ही मऊ आणि चविष्ट अशी आहे. आणि याचे उत्पन्न जर आपण पाहिले तर याचे उत्पन्न जबरदस्त उत्पन्न देणारा हा वाण आहे. तुम्ही या वाणाची देखील निवड या ठिकाणी करू शकता. शेतकरी मित्रांनो पुढचा जो वाण आहे तो म्हणजे अंकुरचा केदार हा वाण. याच्या दाण्याची साईज ही बारीक असते पण खाण्यासाठी अतिशय रुचकर असा हा वाण आहे. शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय असा वाण आहे. अनेक शेतकरी याची निवड घरी खाण्यासाठी करतात. त्यानंतर मित्रांनो पुढचा जो वाण आहे तो म्हणजे लोकवन हा वाण सगळ्यात जुना आणि शेतकऱ्यांमध्ये प्रचलित आणि लोकप्रिय असा हा वाण आहे. कमी पाण्यात येणारा हा वाण आहे. रोग अटॅक कमी प्रमाणात यावर येतात. हलक्या, भारी, मध्यम कोणत्याही जमिनीत तुम्ही याची निवड करू शकता. उशिरा जरी तुम्ही याची पेरणी केली तरी जबरदस्त उत्पन्न देणारा हा वाण आहे. याच्या दाण्याचा आकार हा फिकट असतो. तुम्ही या या वाणाची देखील निवड या ठिकाणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या मी सांगितलेल्या वाणांपैकी तुम्ही कोणत्याही वाणाची निवड या ठिकाणी करू शकता. तुम्ही कोणत्या वाणाची निवड केली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.